जून महिना सुरू झालेला आहे, पावसाळा सुरू झालेला आहे. यावर्षी तर अगदी मे महिन्यातच पाऊस सुरू झालेला आहे आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी पावसाळ्यात कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या बाबींकडे लक्ष द्यायचं आहे, त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. अशा कोणत्या बाबी आहेत, अशा कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्याकडे ग्रामपंचायत अधिकारी यांनी आवर्जून लक्ष दिलं पाहिजे? कारण precaution is better than cure, म्हणजे दुर्घटना घडल्यानंतर नंतर पश्चाताप करण्यापेक्षा, मनस्ताप करून घेण्यापेक्षा काही अशा ज्या बाबी आहेत त्या आपण जर आधीच त्याच्याकडे लक्ष दिलं तर बऱ्याचशा आपले जे बरेचसे आपले कामं आहेत सुरळीत होतील. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. महत्त्वाच्या पाच अशा गोष्टी आहेत ज्या मी आज तुम्हाला सांगणार आहे की ग्रामपंचायत अधिकारी यांनी पावसाळ्यामध्ये नक्की केल्या पाहिजे. तर त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे धोकादायक इमारतींची पाहणी. तर आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील, आपल्या गावाच्या हद्दीतील ज्या धोकादायक इमारती आहेत, मग त्या सरकारी असो किंवा खाजगी असो, तर त्या सर्वांची आपण एकदा पाहणी केली पाहिजे. आणि ज्या ज्या धोकादायक इमारती वाटतात आपल्याला वाटतंय की या पावसाळ्यामध्ये नष्ट होऊ शकतात किंवा यामुळे जीवित किंवा वित्तहानी होऊ शकते, तर अशा इमारतींची आपण पाहणी करून त्याची एक यादी तयार करायची. आणि ज्या खाजगी इमारती असतील तर त्या मालकांना आपण नोटीस देऊन आणि त्यांना पूर्वसूचना द्यायची आहे की आपल्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत, त्याची डागडुजी करून घ्यावी किंवा आपण सुरक्षेच्या दृष्टीने आपण सुरक्षित ठिकाणी पर्यायी व्यवस्था त्यांना आपण उपलब्ध करून द्यावी किंवा त्यांना तसं आपण सूचित करावं की पावसाळ्यामध्ये आपल्या इमारतीमुळे जीवित किंवा वित्तहानी होण्याचा धोका संभवू शकतो, तर आपण सुरक्षित ठिकाणी इतर अन्यत्र ठिकाणी निदान पावसाळ्यापुरतं तरी आपण स्थलांतरित व्हावं. आणि ज्या शासकीय इमारती आहेत म्हणजे आपल्या शाळा असतील, अंगणवाडी असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील किंवा अजून काही इमारती आपल्या ग्रामपंचायत हद्दीत असतील तर त्या त्या देखील आपण त्यांची डागडुजी करणं, निदान पावसाळ्यापुरतं तरी त्या व्यवस्थित राहतील, त्या त्यामुळे कुठलीही वित्त किंवा जीवितहानी होणार नाही याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. समजा अंगणवाडी असेल, तिथे लहान बालकं बसतात आणि ती फारच जीर्ण झाली किंवा गळतेच आहे, तर अशा वेळेस आपण पर्यायी व्यवस्था पाऊस सुरू होण्याच्या आधीच आपण करून घेतली पाहिजे. अगदी नवीच इमारत बांधा किंवा न नवीनच कन्स्ट्रक्शन करा आणि तर त्यासाठी आपल्याकडे निधी पण नसतो हे मान्य आहे, परंतु किरकोळ दुरुस्ती तर आपण करूच शकतो आणि ते आपण करायलाच पाहिजे. दोन नंबरचं आहे की पाणी पुरवठा स्रोत स्वच्छता. हे तर आपलं नेहमीचंच काम आहे, परंतु पावसाळ्यात हे काम आपलं जास्त वाढतं असतं की पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यानंतर आपलं जे पाणी पुरवठा स्रोत आहे तर त्याची स्वच्छता मोहीम ही घेतलीच जाते, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त लक्ष हे आपलं पूर्ण पाणी पुरवठा स्रोत जे आहे तर त्याच्याकडे आपण वळवलं पाहिजे की पाणी पुरवठ्याचे जे स्रोत आहेत ते स्वच्छ असले पाहिजे. कारण काय होतं, विहीर वगैरे असेल त्या विहिरीजवळच एखादी नदी वाहत असेल किंवा नाला असेल आणि पावसाळ्यामध्ये ते पाणी साचलेलं असतं आणि ते त्याचं मग जे पर्क्युलेशन होत असतं ते पाणी पुरवठ्याच्या विहिरीमध्ये होत असतं आणि नवीन पाणी आल्यामुळे ते पाणी गढूळ झालेलं असतं आणि तेच पाणी शुद्धीकरण न करता जर ग्रामस्थांना आपण नळाद्वारे जर ते पाणी गेलं तर मग गावामध्ये साथीचे रोग उद्भवू शकतात आणि एकदा गावात साथीच्या रोगांची लागण झाली तर ती साथ काही केल्या आटोक्यात येत नाही. मग संपूर्ण यंत्रणा कामाला लागते आणि सर्वात पहिली कारवाई होते ती ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावरती, कारण शुद्ध पाणी पुरवठा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे पाणी पुरवठा स्रोत हे स्वच्छच राहतील आणि पाणी जे आहे ते शुद्धीकरण करूनच गावाला सोडलं जाईल याकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचं जे आहे ते म्हणजे लिकेजेस काढणे. जर तुम्ही पाईपलाईन वगैरे केलेली असेल, ते कुठं ब्लॉक झालेले असेल, लिकेज असेल आणि सांडपाणी जर त्या पिण्याच्या पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन आहे तिच्यात जर मिश्रित होत असेल आणि ते पाणी जर ग्रामस्थांना पिण्यासाठी जात असेल तर फार म्हणजे अतिशय ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे आपण स्वतः ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच महोदय किंवा आपले जे सदस्य आहेत त्यांना सो सोबत घेऊन प्रत्येक वार्डात आपण तपासणी केली पाहिजे. आपला पाणी पुरवठा कर्मचारी सगळ्यांनी आपण एकदा गावामध्ये चक्कर मारून बघितलं पाहिजे, लिकेजेस कुठे आहेत, कुठे सांडपाणी मिश्रित होत नाही ना, हे सगळं आपण पावसाळ्यापूर्वीच आधी बघून घेतलं पाहिजे आणि पावसाळ्यात देखील आपण हे याकडे लक्ष दिलं पाहिजे. कधी कधी खूप पाऊस येतो, पाईपलाईन उघड्या पडतात किंवा एखादी गाडीत जाते, पाईपच फुटतो आणि मग अशा वेळेस खूप अशा समस्या निर्माण होतात, तर त्या त्याकडे आपण जरूर लक्ष दिलं पाहिजे. तर चार नंबरचं जे आहे म्हणजे टी सी एल तपासणी. आपण बघा जे टी सी एल त्याला काय म्हणतो आपण, ट्रॉपिकल क्लोराईड लाईम जे आहे तर त्याची नियमितपणे तपासणी आपण केली पाहिजे. तेहतीस टक्के क्लोरीन त्यामध्ये असलं पाहिजे आणि उच्च गुणवत्तेचंच टी सी एल आपण खरेदी केलं पाहिजे आणि खूप जास्तीचा आपण साठा आपण नाही करून ठेवला पाहिजे, कारण ते क्लोरीन जे असतं त्याच्यातलं उडून जातं. हवाबंद डब्यामध्ये आपण जे टी सी एल पावडर आहे ती साठवली पाहिजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा जिथं आपण आपला पंप हाऊस असेल तिथे ते व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे. आणि पाणी पुरवठा जो कर्मचारी आहे आपला तर त्याला देखील आपण ते व्यवस्थित प्रशिक्षण तर आपण पंचायत समिती स्तरावर तर त्याचे घेतलेलेच असतात, परंतु ते आपण सुद्धा त्याला सांगायचं आहे की टी सी एल किती प्रमाणात टाकतोय, कशा पद्धतीने टाकतो आहे, की डायरेक्ट टाकतोय की त्याची निवळी करून आणि मग टाकतो आहे, ते सगळं आपण एकदा खात्री करून घेतली पाहिजे. आणि टी सी एल रजिस्टरला देखील वेळच्या वेळी आपण ते चेक केलं पाहिजे की टी सी एल किती आहे, की पावसाळ्यामध्ये टी सी एलचं प्रमाण आपण वाढवलं पाहिजे, कारण पाण्याची पातळी वाढते, विहिरीत पाणी वाढतंय, तर हे पण आपण बघितलं पाहिजे. आणि ओ टी टेस्ट घेतला पाहिजे. त्यानंतर आरोग्यसेवक जे असतात आपल्या गावात तर त्यांच्याशी समन्वय साधून आपण जितकं पाणी पुरवठा शुद्ध आपल्याला देता येईल तितकं आपण प्रयत्न करायचा आहे.
पुढचं आहे पाच नंबरचं आपत्ती व्यवस्थापन. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, आपण शुद्ध पाणी पुरवठा करतो आहे, पाण्याचे स्रोत आपण स्वच्छ ठेवतो आहे, पण इतकीच आपली जबाबदारी नाही आहे. पावसाळ्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांनी आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील जे काही बॅनर असतील, फ्लेक्स असतील, काय होतं बऱ्याच आता मोठ्या महानगरपालिका वगैरे मोठ्या शहरांमध्ये आपण बघितले आहे की हे बॅनर पावसाळ्यामध्ये किंवा इतर वारा वादळ यामुळे पडून आणि खाली म्हणजे बरेचसे लोकांचे नुकसान झालेले आहेत, काहींचे मृत्यू झालेला आहे. तर आपल्या ग्रामपंचायत हद्दीत देखील असे काही वाढदिवसाचे किंवा इतर काही कार्यक्रमांचे बॅनर, फ्लेक्स वगैरे काही लागलेले असतील आणि जर पावसाळ्यामध्ये कसं वारा वादळ सुटतं आणि इनकेस जर अशी काही दुर्घटना झाली तर जबाबदारी आपल्या ग्रामपंचायतीवरती येते. त्यामुळे आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील जे असे बॅनर, फ्लेक्स आहेत तर ते आपण वेळीच काढून हटवले पाहिजेत. आणि त्यानंतर दुसरं एक काम आपण केलं पाहिजे की आपल्या ग्रामस्थांशी संपर्क आपला तुटला नाही पाहिजे. काय होतं कधी कधी मग खूप पाऊस येतो, गावाशी संपर्क तुटतो, त्यानंतर वीज पुरवठा खंडित होतो, फोन कोणाचे लागत नाही. तर अशा वेळेस आपण सतत त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. तर त्यासाठी एखादा चार्जिंग पॉईंट ग्रामपंचायत कार्यालयात किंवा गावामध्ये आपण ठेवला पाहिजे की सोलरवरून तरी निदान वीज पुरवठा होईल, महावितरणचा वीज पुरवठा जर बंद झाला तर. आणि गावातील अशी एक टीम तुम्ही तयार करून ठेवा की जे पोहणारे असतील, त्यानंतर त्यामध्ये कोणी तुमची एक आपत्ती व्यवस्थापनाची स्वतःची टीम ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण तयार करून ठेवायची आहे. त्या त्यांचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आपण ठेवायचे आहे, त्यांच्याशी सतत आपण संपर्कात राहायचं आहे. कधी बघा एखाद्या धरणालगतचं एखादं गाव असेल किंवा म्हणजे त्या खूप पाऊस झाल्यानंतर त्या गावाशी संपर्क तुटतो, कधी कधी असं नदीला महापूर येतो आणि मग गावाशी संपर्क तुटतो आणि आपला काहीच कॉन्टॅक्ट होत नाही, जाण्या येण्याची पण व्यवस्था बंद होऊन जाते. तर अशा वेळेस आपण जर आपण आपत्ती व्यवस्थापनाची एक टीम तयार केली, त्यामध्ये पोहणारे असतील, ड्रायव्हर असतील, चांगले तरुण व्यक्ती असतील की जे समजा काही आपत्ती उद्भवलीच तर ते काही लोकांना सुरक्षित ठिकाणी नेतील, अशा व्यक्तींचे आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊन एक आपण आपत्ती व्यवस्थापन समितीच तयार केली पाहिजे. त्यामध्ये आपला पाणी पुरवठा कर्मचारी पण घ्यायचा आहे, जे ॲक्टिव्ह पर्सन आहेत तर त्यांना सोबत घेऊन आपण काम करायचं आहे, त्यांच्या सतत संपर्कात राहायचं आहे आपण. तर या आपत्ती व्यवस्थापनाच्या टीममध्ये कोण कोण येणार, तर तुमचं आरोग्य कर्मचारी येईल, आशा येईल, त्यानंतर ड्रायव्हर येईल, पोहणारे व्यक्ती येतील, गावातील तरुण मित्रमंडळ येतील, त्यानंतर तुमचा पाणी पुरवठा कर्मचारी येईल. अशा सगळ्या विभागांशी समन्वय साधून आपत्तीच्या वेळेस तात्काळ आपल्याला मदत करतील किंवा आपला त्यांच्याशी संपर्क होईल, गावाशी आपला संपर्क तुटणार नाही, तर अशा व्यक्तींना आपण त्यामध्ये जरूर घ्यायचं आहे, त्यांना आपण समाविष्ट करून घ्यायचं आहे. आणि या जे जे प्रशासनाकडून पावसाळ्यासंदर्भातले काय हाय अलर्ट येत असतात, कधी कधी रेड झोन डिक्लेअर केलेला असतो, रेड अलर्ट दिलेला असतो, तर ज्या ज्या सूचनावरून येतात तर आपण त्यांच्यामार्फत त्या गावामध्ये पोचवल्या पाहिजेत आणि नागरिकांना वेळोवेळी आपण अलर्ट केलं पाहिजे.
पावसाळ्यामध्ये साप देखील बा मोठ्या प्रमाणावर निघतात, तर एखादा सर्पमित्र असेल तर त्यांचा देखील कॉन्टॅक्ट नंबर आपण ठेवला पाहिजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा आपल्या जी आपत्ती व्यवस्थापनाची टीम आहे त्यामध्ये एखादा सर्पमित्र देखील असला पाहिजे की जेणेकरून लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही आणि वन्य प्राणी वन्यजीव जे आहे तर त्यांचं देखील संरक्षण होईल असं. अशा प्रकारे ग्रामपंचायत अधिकारी यांनी पावसाळ्यामध्ये या ज्या महत्त्वाच्या चार पाच बाबी मी सांगितल्या आहेत त्याकडे लक्ष दिलं तर कुठली अडचण तुम्हाला पावसाळ्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये कामकाज करताना येणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.